नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मनीषा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. त्याचसोबत तुमचा आजचा दिवस खूप आनंदी आणि निरोगी जावो असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये अशा ऐतिहासिक ठिकाणी, जो ठिकाण पूर्वी मराठा साम्राज्याचे पेशव्याचे निवासस्थान होता आणि हा वाडा एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. अशा ठिकाणी आपण आज भेट देणार आहोत. तर चला मग पाहूया तो संपूर्ण वाडा आणि त्याचसोबत पाहूया संपूर्ण इतिहास. तर इथे बघू शकता आपण आलो आहोत शनिवार वाड्यामध्ये. हा जो दरवाजा आहे याला दिल्ली दरवाजा म्हणून ओळखला जातो. तर आता मी फायनली शनिवार वाड्यापाशी आलेलो आहोत. तर चला मग आतमध्ये जाऊन आपण पाहूया संपूर्ण shaniwarwada. तर इथे सर्वात आम्ही ऑनलाईन पासेस काढले, जे प्रत्येकी माणसाला वीस वीस रुपये असे ऑनलाईन पासेस होते. लहान मुलांचे तर काही पास घेतलेले नाहीत, तर आम्ही दोघांचे वीस वीस रुपयाचे पास काढून अशी मध्ये एंट्री केलेली होती. तर आपण तिथे गेल्यावर आपल्याला ऑनलाईनच पासेस काढावे लागतात. तर आम्ही पास वगैरे काढलं. तर आता चला बघूया संपूर्ण shaniwarwada आणि त्याचसोबत पाहूया संपूर्ण इतिहास. ते सांगितले जाते की बाजीराव पेशवे यांनी शनिवार वाड्याचे बांधकाम दहा जानेवारी सतराशे तीस रोजी सुरू झाले आणि बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी वास्तुशांत झाली. त्यामुळे या वाड्याला shaniwarwada असे नाव पडले. तर हे महत्त्वाचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. तर हा shaniwarwada पेशवायांचे मुख्यालय. हा वाडा सतराशे बत्तीस ते अठराशे अठरापर्यंत मराठा साम्राज्य पेशवायाचे मुख्यालय होता. हाच तो shaniwarwada आता महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळापैकी एक आहे. पेशवायांचे निवासस्थान म्हणून हे भव्य हवेली स्वतः पेशवे बाजीराव प्रथम यांनी बांधला होता. सध्या वाडा सहाशे पंचवीस एकर क्षेत्र व्यापला असला तरी त्याच्या भरभराटीच्या काळात तो शहराच्या जवळजवळ संपूर्ण क्षेत्र व्यापला होता. तर हा shaniwarwada अठराशे अठ्ठावीसमध्ये एका अज्ञात आगीत हा किल्ला मोठ्या प्रमाणात नष्ट झाला होता. परंतु त्याच्या अस्तित्वात असलेल्या वास्तू, काही गोष्टी पर्यटन स्थळ म्हणून अजूनही जतन केल्या आहेत. या शनिवारवाड्यात मस्तानी काही काळ बाजीरावसोबत पुणे शहरातील शनिवारवाड्यात त्यांच्या राजवाड्यात राहिली. राजवाड्याच्या ईशान्य कोपऱ्यात मस्तानी महाल होता आणि त्याला मस्तानी दरवाजा नावाचा स्वतःचा बाह्य दरवाजा होता. नंतर बाजीरावांनी सतराशे चौतीसमध्ये शनिवार वाड्यापासून काही अंतरावर कोथरूड येथे मस्तानीसाठी एक वेगळेच निवासस्थान बांधले असे सांगितले जाते. shaniwarwada दररोज सकाळी आठ ते सायंकाळी साडेसहापर्यंत खुला असतो. साडेसहाच्या पुढे कोणताही माणूस किंवा व्यक्ती तिथे थांबत नाही. याचे कारण तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर या संपूर्ण वाड्याचे शिल्पकार कोण होते? shaniwarwada बाजीराव पेशवे म्हणजे पहिले पेशवे यांनी बांधला होता.
ते मराठा साम्राज्याचे छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीत सेनापती होते. यांनी सतराशे तीसमध्ये या जागेचा पाया घातला आणि सतराशे बत्तीसमध्ये बांधकाम पूर्ण झाले होते. शनिवारवाड्याची संपूर्ण शैली कशी होती? ते लाकडी कोरीव काम, तीन चार अंगणे, चार ते पाच मजले, अधिक विविधपूर्ण शैली बांधलेली होती, ज्यात राजपूत आणि इस्लामिक स्थापित शैलीचे घटक होते. तर या शनिवारवाड्यात किती लोकांचा मृत्यू झाला होता? नारायणरावाच्या मृत्यूवेळी सिंहासनासाठी रघुनाथराव हे पुढचे उमेदवार होते. नारायणराव आणि त्यांचे सेवक छापाजी टिळेकर दोघेही मारले गेले. राजवाड्यात एकूण अकरा लोक मारले गेले होते. त्यापैकी सात ब्राह्मण, दोन नोकर, दोन दासी होत्या. एक गाय देखील मारली गेली होती, असा आपला संपूर्ण इतिहास सांगतो. शनिवारवाड्यामध्ये इतर विविध दरवाजे आहेत. दरवाजाचे नाव गणेश दरवाजा, मस्तानी दरवाजा, झबळ दरवाजा आणि खिडकी असे इतर दरवाजे होते. तर शनिवारवाड्याला आजही पुण्यातील एक महत्त्वाचे ठिकाण म्हणून ओळखले जाते, जेथे पर्यटन मोठ्या संख्येने तिथे भेट देतात. येथे संध्याकाळी लाईट आणि साऊंडची शो देखील असतो, जो पर्यटकांना एक प्रमुख आकर्षण होतो. शनिवारवाड्याच्या आसपासच पुण्यातील काही प्रसिद्ध बाजारपेठे आहेत, जसे की तुळशीबाग, लक्ष्मी रोड आणि रविवार पेठ. शनिवारवाड्याला जितके आकर्षक हवेली, भव्य वाडा म्हणून ओळखला जातो, तितकेच भयानकही आहे. दर अमावस्याच्या रात्री या किल्ल्याच्या भिंतीमध्ये अलौकिक कृत्ये घडतात असे म्हटले जाते. नारायणरावाच्या हत्येच्या ठिकाणी त्यांच्या आत्म्याचा पछाडलेला होता, जो किल्ल्याभोवती फिरतो, त्यांच्या काकांना वाचवण्याची विनंती करत असतो. जवळपास राहणारे लोक विशिष्ट रात्री त्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकल्याचा दावा करतात. त्यामुळे शनिवार वाड्यामध्ये साडेसहाच्या पुढे कोणीही थांबत नाही. तिथे साडेसहा वाजता मुख्य दरवाजा, जो दिल्ली दरवाजा म्हणून ओळखला जातो, तो बंद करण्यात येतो. तर shaniwarwada आपण आता पाहिलेला आहे, तर वर जाऊन पाहूया संपूर्ण shaniwarwada वर आपल्याला कसा दिसतो संपूर्ण पाहायला. चला तर मग इथे पाहूया. तर नेमका शनिवारवाड्याचा अर्थ काय आहे? अठराव्या शतकापासून मराठा साम्राज्याची राजधानी सातारा येथून पुण्याला हलवल्यानंतर shaniwarwada हा पेशव्यांचा राजवाडा होता. या वास्तूचे बांधकाम शनिवारी सुरू झाले म्हणून या वाड्याला shaniwarwada असे नाव देण्यात आले. हा shaniwarwada किती जुना आहे? चला तर पाहूया. दोनशे शहाऐंशी वर्ष जुना shaniwarwada किल्ला हा या परदेशातील सर्वात प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित किल्ल्यांपैकी एक आहे आणि तो अभिमानी मराठा साम्राज्याची आठवण करून देतो. एकेकाळी तो संस्कृत आणि राजकारणाचा मेळ घालणारा किल्ला होता आणि आता तो दररोज जगभरातून सुमारे तीनशे पर्यटकांना आकर्षित करतो. तर हा वाडा इतका का प्रसिद्ध आहे? मराठा कलाकृतीचे संग्रहालय तसेच पुण्यातील प्रसिद्ध इमारतीचे सुंदर लघु मॉडेल्स आहेत.
इमारतीच्या पहिल्या मजल्यावर नुकतेच नूतनीकरण केलेले एक मोठे दरबार हॉल आहे, ज्यामध्ये तपशिलावरून कोरीव काम केले छत, भव्य झुंबर आणि गुंतवणुकीचे सागवान लाकूड खांब आहेत. जेव्हा आपण हा शनिवार वाड्याच्या वरच्या मजल्यावरून आपण जेव्हा खाली पाहतो तेव्हा हा व्ह्यू खूप सुंदर दिसतो आपल्याला पाहायला. तर हा वाडा पश्चिम भारतातील महाराष्ट्रात आढळणारा एक प्रकारचा निवासस्थान आहे. वाडा हा शब्द मराठीमध्ये ज्याचा अर्थ मोठा वाडा आहे. हा शब्द बहुधा संस्कृत शब्द वाटापासून आलेला आहे, ज्याचा अर्थ घरासाठी व्यापलेले भूखंड किंवा जमिनीचा तुकडा आहे. कालांतराने ते या भूखंडावर बांधलेले एक घर दर्शवू लागते. शनिवार वाड्यात अशा कोणत्या गोष्टी खास आहेत? तर खास गोष्टी सर्वात पहिला दिल्ली दरवाजा, त्याचसोबत गणेश दरवाजा, मस्तानी जांभळ खिडकी अशा प्रकारचे काही खास गोष्टी आहेत. अठराशे अठ्ठावीसमध्ये झालेल्या आगीत वाड्याचा बहुतांश भाग जरी नष्ट झाला असला तरी त्यातील जे काही उरलेले आहे ते तितकेच रोमांचक आणि भव्य आहे. shaniwarwada जरी विश्वासघात आणि कपट्यांच्या कथांनी भरलेला असला तरी पेशवा यांचे भव्यतेचे, शौर्याचे आणि न्याय राजवटीचे शेवटचे पुरावे आहेत. हा shaniwarwada त्यांच्या मोठ्या दगडी भिंतीसाठी ओळखला जातो, जो सुमारे पाच मीटर उंच आणि तीन मीटर जाड आहे. येथे पाच मुख्य दरवाजे आहेत, प्रत्येकाला स्वतःचे महत्त्व आणि आकर्षण आहे. पाच दरवाजे आहेत. दिल्ली दरवाजा हा सर्वात महाकाय दरवाजा आहे आणि उत्तरेकडून तोंड करून आहे. खिडकी दरवाजेचे नाव त्याच्या चिलखती खिडकीवरून पडलेले आहे. तर हा वाडा मोठ्या प्रमाणात आगीत नष्ट झाला होता, परंतु त्याच्या अस्तित्वात असलेल्या वास्तू आणि पर्यटन स्थळ म्हणून खूप अजून जतन केलेले आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण शनिवार वाड्याचा परिसर आणि त्यासोबत शनिवार वाड्याचा इतिहास, आपल्या पेशव्यांची शौर्यगाथा तर या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ संपूर्ण shaniwarwada पाहून झाल्यानंतर आम्ही थोडीशी खरेदी वगैरे केली. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.